नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण समास हा टॉपिक अभ्यासायला सुरुवात केली होती. समास या टॉपिकचे आपण भाग 1 आणि भाग 2 पाहिला होता. आज आपण भाग 3 पाहणार आहोत आणि त्यामध्ये आपण समासाचे काही प्रकार अभ्यासणार आहोत. तर आता आपण अव्ययीभाव समास अभ्यासला होता, तत्पुरुष समासाचा पहिला उपप्रकार सुद्धा आपण अभ्यासला होता. आता आपण पुढचे तत्पुरुष समासाचे उपप्रकार अभ्यासायचे आहेत. तर पुढचा उपप्रकार आहे अलुक तत्पुरुष. अलुक तत्पुरुष म्हणजे काय, तर संस्कृतातून जसेच्या तसे आलेले शब्द म्हणजे अलुक तत्पुरुष होय. जे शब्द संस्कृतमध्ये आहेत ते जसेच्या तसे आपण मराठीमध्ये वापरतो, त्या शब्दांना अलुक तत्पुरुष म्हणतात. मग त्यामध्ये कुठली उदाहरणं आहेत, तर ती आहेत अग्रेसर, पंकेरुह, युधिष्ठिर, सरसीज. पण याच्यामध्ये एक महत्त्वाचे आणि व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट जो आहे तो अलुक तत्पुरुषमध्ये मराठी एकमेव शब्द असतो, तो म्हणजे तोंडी लावणे. आणि यावरती परीक्षेला प्रश्न विचारतातच, म्हणजे विचारलेलेही आहेत की पर्याय दिलेल्यापैकी कोणता शब्द अलुक तत्पुरुष आहे, मग तो तोंडी लावणे हा आला तर अलुक तत्पुरुष. कधी कधी प्रश्न असाही विचारला जातो की तोंडी लावणे हा कोणत्या समासाचा प्रकार आहे, तर उत्तर आहे अलुक तत्पुरुष. दुसरा आहे उपपद तत्पुरुष. उपपद तत्पुरुष म्हणजे काय, ज्या सामासिक शब्दाचे दुसरे पद धातू साधित असते त्याला उपपद तत्पुरुष असे म्हणतात. आता उपपद तत्पुरुष ओळखण्याची खूण काय आहे, तर दुसऱ्या पदाला नारा हा शब्द जोडलेला असतो. उदाहरणार्थ वारकरी वारी करणारा नारा, जलद जल देणारा, लेखक लेखन करणारा, शेतकरी शेती करणारा. या पद्धतीने जर तुम्हाला वारी करणारा नारा जोडलेला दुसरं पद असेल तर ते उपपद तत्पुरुष समासामध्ये येते. पुढे आहे न तत्पुरुष समास. ज्या तत्पुरुष समासातील पहिले पद नकारार्थी असते त्याला न तत्पुरुष असे म्हणतात. आता इथे आपल्याला पहिलं पद नकारार्थी पाहिजे, नकारार्थी म्हणजे नाही, म्हणून उदाहरणार्थ अहिंसा नाही हिंसा, ना पसंत नाही पसंत, गैरहजर नाही हजर, अन्याय नाही न्याय.
इथे बघितलं तर तुम्हाला दोन पदं आहेत. त्या दोन पदामध्ये पहिलं पद हे नाहीच आलेलं आहे, त्यामुळे ज्या वेळेला पहिल्या पदाला नाही हा शब्द येईल ते असतं न तत्पुरुष समास. पुढे आहे कर्मधारय तत्पुरुष. ज्या सामासिक शब्दातील दोन्ही पदे एका विभक्तीत असतात, म्हणजे प्रथमा विभक्तीत, व त्याचा संबंध विशेषण नाम असा करतात त्यास कर्मधारय समास असे म्हणतात. पहिले पद विशेषण असून दुसरे पद नाम असते. यातील दोन्ही पदातील संबंध विशेषण विशेष्य किंवा उपमान उपमेय अशा स्वरूपात असतो. आता इथे नरसिंह यावेळेला याचा विग्रह करताना तुम्हाला पहिलं पद हे विशेषण पाहिजे आणि दुसरं पद नाम पाहिजे. म्हणजे नर सिंह, सिंहासारखा नर, सावळा राम, राम सावळा असा राम, खडी साखर, खडी अशी साखर. पुढे आहे द्विगु समास. ज्या सामासिक शब्दाचे पहिले पद संख्या विशेषण असते व त्याने एकच समूह सूचित केलेला असतो त्यास द्विगु समास असे म्हणतात. हा समास नेहमी एकवचनी असतो. पहिले पद संख्या विशेषण आणि दुसरे पद समूहवाचक. आता नवरात्र, 9 रात्रींचा समूह. इथे पहिलं पद हे संख्या आलेलं आहे आणि दुसरं पद हे समूह आलेला आहे. सप्ताह 7 दिवसांचा समूह. नंतर आहे मध्यम पदलोपी. ज्या सामासिक शब्दातील मधली काही पदे गाळलेली असतात त्यास मध्यम पदलोपी असे म्हणतात. उदाहरणार्थ साखर भात, साखरयुक्त भात किंवा साखर घालून केलेला भात, कांदे पोहे, कांदे घालून केलेले पोहे, मावस भाऊ, मावशीकडून भाऊ. आता इथे मध्यम पदलोपीमध्ये पाहिलं तर तुम्ही इथे शब्दाचा विग्रह हा दोन पदामध्ये होत नाहीये, तर तुम्हाला इथे पद वगळलेलं आहे किंवा गाळलेलं आहे. आता इथे जर कोणत्याही प्रकारचं नातेसंबंध दाखवले म्हणजे मावस भाऊ, आत्ते बहीण, मामे बहीण, मामे भाऊ, तर तुम्हाला इथे कडून हा शब्द जोडूनच तुम्हाला त्याचा विग्रह करायचा आहे. हा भाग जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.